सर्व बांधवांना नमस्कार. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनातर्फे जुनी पेन्शन संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. जे कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासनसेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेमधील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहे. ज्यांची जाहिरात अधिसूचना अगोदर निघालेली होती आणि ते सेवेत नंतर लागलेले होते, त्यांच्यासाठी हा शासन निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. 30 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय आहे. तर त्यामध्ये काय दिलेलं आहे आपण पाहूया. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या जिल्हा परिषदेमधील सर्व कर्मचारी यांना राज्य शासनाच्या धर्तीवर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी अनुषंगिक नियमाच्या तरतुदी किंवा वित्त विभागाकडील संदर्भ क्रमांक 2 येथील 20/9/2024 रोजीच्या शासन निर्णयातील एकीकृत निवृत्तीवेतन योजना, युनिफाईड पेन्शन स्कीम या दोन्हीपैकी एक योजना निवडण्याचा पर्याय देण्यात येत आहे. जुनी पेन्शन योजना किंवा युनिफाईड पेन्शन स्कीम याच्यापैकी एक पर्याय निवडण्याचा पर्याय आपल्याला देण्यात आलेला आहे. त्यामुळे जुनी पेन्शन योजना ते कर्मचारी घेऊ शकतात. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी पदभरती जाहिरात अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषद सेवेत 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या प्रकरणी जिल्हा परिषदेमधील जे कर्मचारी जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्यासाठी पर्याय देतील, त्यांचे प्रकरणी खालील अटीच्या अधीन राहून कारवाई करण्याची संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांनी दक्षता घ्यावी. तर कारवाई कशा पद्धतीनं करायची आहे, कोण त्यामध्ये बसतं, कोण नाही बसतं, त्यासाठीचे नियम खाली दिलेले आहेत. सदर शासन निर्णय हा 1 नोव्हेंबर 2000 पूर्वी निवड यादीमध्ये नाव अंतर्भूत होऊन 1 नोव्हेंबर 2005 नंतर अनुकंपा तत्वावर नियुक्त कर्मचाऱ्यांना लागू राहणार नाही. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी ज्यांची पदभरती जाहिरात प्रसिद्ध झाली असेल, फक्त अशाच पदासाठी सदर शासन निर्णय लागू असेल. हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये 2 नंबरचा की ज्यांची 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी ज्या पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली असेल, फक्त अशांसाठीच हा लागू आहे. ज्या कर्मचाऱ्यांची केंद्र शासनाची सेवा सोडून दिली असेल, त्यांच्या प्रकरणी केंद्र शासनाची सेवा संदर्भात जाहिरात 1/1/2004 पूर्वी प्रसिद्ध झाली असेल व त्यांना केंद्राची जुनी निवृत्ती योजना लागू असेल अशा कर्मचाऱ्याला लागू राहील. सामान्य प्रशासन विभागाच्या 19/11/2003च्या शासन परिपत्रकातील सूचनेनुसार करण्यात आलेल्या नियुक्ती अशा पदांना लागू राहील. ज्या पदाची जाहिरात 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी प्रसिद्ध झाली आहे, तथापि न्यायालयीन प्रकरणामुळे सदर भरती रद्द करण्यात येऊन नव्याने जाहिरात देण्यात आली असेल तर नव्याने जाहिरात दिलेली तारीख विचारात घेण्यात यावी. यामध्ये न्यायालयाने जरी जुन्या जाहिरातीतील उमेदवारांना समावेश केला असेल तरी ते नवीन जाहिरातीमधील नियुक्ती समजण्यात यावी. ज्या पदाचे मागणीपत्र पाठवलेले असेल तर तो दिनांक विचारात न घेता त्या मागणीच्या आधारे प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातीचा दिनांक विचारात घेण्यात यावा. न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधित कर्मचाऱ्याचे सेवेत नियमित पदावर समावेश 1 नोव्हेंबर 2005 नंतर करण्यात आला असेल अशा कर्मचाऱ्यांना लागू असणार नाही. कृषीसेवक, ग्रामसेवक इत्यादी मानधनावरील पदाच्या सेवा समाधानकारकरित्या पूर्ण न करता अन्य पदावर नियुक्ती झाली असल्यास सदर मानधनावरील सेवा जोडून देण्याची आवश्यकता राहत नाही. पर्यायाने या योजनेमध्ये त्यांचा समावेश होणार नाही. अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या अटी त्यामध्ये समावेश करण्यात आल्या आहेत. हे पूर्ण समजून घेऊन गरजेचं आहे. सगळे डिटेल्स अशा अटी त्यांनी दिलेल्या आहेत. महाराष्ट्र शासन कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांचा हा GR आहे 30 सप्टेंबर 1 दिनांक 1 ऑक्टोबर 2024चा म्हणजे कालचा. तर यानुसार जी कर्मचाऱ्यांची जाहिरात 1 नोव्हेंबर 2005च्या पूर्वीची आहे त्यांना ओल्ड पेन्शन स्कीम लागू झालेली आहे. अतिशय आनंदाची बातमी आहे. त्यांचा जो न्यायालयीन लढा होता त्याला एक यश भेटलेलं आहे. जुन्या पेन्शनचं जे आंदोलन उभं राहिलेलं आहे त्याला एक यश आहे ही एक, आणि इथून पुढे जास्त संघर्ष करणं गरजेचं आहे. आता आपण ओल्ड पेन्शन स्कीमपासून फक्त एक पाऊल दूर आहोत, त्यामुळं लढा तीव्र आणि संघर्षमय करण्याची गरज आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जुन्या पेन्शनबद्दलचे जे अपडेट्स आहेत गव्हर्नमेंटचे मी आपल्याला सतत देत राहतो. धन्यवाद.